मित्रांनो नमस्कार. आज मी एका महत्त्वाच्या मुद्द्यावरती प्रकाश टाकणार आहे आणि तो मुद्दा म्हणजे आधी करावे आणि मग सांगावे. आता याचा अर्थ काय? नाही, बऱ्याचदा ही समस्या पालकांना भेडसावते त्यांच्या मुलांकडून, त्यांच्या पाल्यांकडून. हे कसं? एक साधं उदाहरण देऊन मी तुम्हाला हे पटवून सांगतो. मित्रांनो, आपण बऱ्याचदा सुट्टीच्या दिवशी जेव्हा घरामध्ये असतो तेव्हा आपण आपल्या मुलांना सांगत असतो की मुलांनो, मोबाईलचा कमीत कमी वापर करा, मोबाईल हातात घेऊ नका, आता ठेवा, पुरे झाले, हां, दोन तास झालं तुम्ही मोबाईल बघताय, टी व्ही बघताय. मग हे सांगण्यापूर्वी बऱ्याचदा आपण काही चूक करतो की आपण स्वतः आपला बराचसा वेळ आपण मोबाईल हाताळण्यामध्ये घातलेला असतो. त्याचप्रमाणे आपला बराचसा वेळ आपण टी व्ही बघण्यामध्ये घालवलेला असतो. आणि आपण थोडंसं विचार केलं पाहिजे, आपण जेव्हा स्वतः कुठंतरी या गोष्टींवरती कंट्रोल करू शकत नाही तर आपणाला आपल्या पाल्यांना, आपल्या मुलाबाळांना सांगायचा अधिकार आहे का? तर मित्रांनो, या लहान लहान गोष्टीमधूनच मुलं आपलं अनुकरण करत असतात. मग म्हणूनच मी सुरुवातीला म्हटलं की पहिल्यांदा स्वतः करावे आणि मग दुसऱ्यांना सांगावे. तर मित्रांनो, आजपासून ही लहान गोष्ट आहे पण आपण सुरुवात करूया की मोबाईलचा वापर आपण मुलांच्या समोर टाळूया, टी व्हीचा वापर आपण मुलांच्या समोर टाळूया, जेणेकरून एक आदर्श असा व्यवहार किंवा वागवणूक आपण आपल्या मुलांना दाखवून देऊया. तर आज आपण काय बघितलेलं आहे की आधी करावे आणि नंतर सांगावे, कारण ही मुलं आपलं अनुकरण करत असतात. तर ते आपलं जेव्हा अनुकरण करत असतात तर त्यांच्यासमोर एक आदर्श आदर्श अशी वागणूक आपण आपल्या मुलांच्या समोर ठेवूया. धन्यवाद.